चला तर आता आपल्याला मोदक तळायचे. हे बघा, एवढे बनवून झाले माझे. आता तेल तापवायला ठेवले, तळून घेणार. चला, हे बघा, सगळे बनवून घेतले मी पहिले, त्यानंतर तळायला टाकले. आणि इकडं आता चपाती करून घेणार आहे. तर हे बघा, मोदक तळून झालेले, एवढेच राहिले,
हे सांगितलं होतं ना आपण हा
एवढे तळले. बघा किती छान दिसतात.
कोणता आहे?
तिकडे चपाती पण बनवून झाली आहे.
हा कलर कोणता आहे?
कुकर लावला आहे दा डाळीचा.
हा हा इकडे बघ,
आता डाळीला फोडणी देणार आहे. मग भाजी बनवायची आणि भात बनवायचा. भेंडीची भाजी बनवणार आहे.
येलो. हा
तर चला पटापट उरकूया.
मग काय बोलले तो हा कोणता आहे?
बाप्पाचं विसर्जन आहे आज.
हा रेड. हा कोणता कलर? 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 हा येलो. हा हा
ही बघा भेंडी इकडं स्वच्छ धुवून घेतली मी.
हा हे काय
ही आपली शेतातली गावरान भेंडी आहे आणि ही बाजारातली.
कोणते काय तो काय हे काय मग
ही आपली शेतातली गावरान,
काय इरेजर
खायला खूप छान लागते. नवरात्रामध्ये ही लागते, त्यामुळे आम्ही लावून ठेवतो.
असं असं आपण आपण
नऊ दिवसाचे उपवास राहतात ना, तर बरे पडतात.
इरेजर
हे बघा किती छान आहे.
इरेजर
चला आता हिला कापून घेते व्यवस्थित बारीक. तर हे बघा भात लावत आहे मी. हे तर कोलम तांदूळ घेतलेले आहे, त्याच्या स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले मी. त्याच्यात टाकले तेल आणि मीठ. इथं भेंडी कापायला घेतलेली आहे, त्याचे देठ काढून घेतले पूर्ण. तर चला आता भात लावूया. हे बघा आपलं मोदक झाले, साईडला ठेवून देऊ आता. इथे भात. इथे हे बघा आता आता भेंडीची भाजी बनवायची आपल्याला. त्यासाठी टाकूया लसूण, तो व्यवस्थित तडतडू देऊ. त्याच्यात टाकूया जिरं आणि जी भेंडी आपण कापून घेतली ती. तर हे बघा भेंडी टाकून घेतली मी. त्याच्यात टाकूया चवीनुसार मीठ. गावरान भेंडी भेटली तर नक्की आणा, खायला खूप छान लागते. बनवून बघा एकदा. आता हलवून घेऊ.
आणि त्यावर आता झाकण ठेवूया पाच मिनटं. तर हे बघा, इकडं डाळीला फोडणी दिली मी. डाळ आता होत आली. स्वयंपाक ऑलमोस्ट रेडी आहे आता. आणि इकडं फक्त आता भेंडी फ्राय होते, त्याच्यात फक्त हळद, लाल तिखट आणि थोडा मसाला एवढं टाकायचं आहे, बाकी नाही काय टाकायचं. तसेच खूप छान होते, बनवून बघा एकदा. एकदा बनवली तर तशीच बनवशाल तुम्ही. मुलांना पण आवडते थोडी चटपटी. हिरव्या मिरचीची वगैरे पण करतात, पण आम्हाला ही आवडते, मी नेहमीच करत असते जास्त. आता भेंडी झाली की मग झाला आपला नैवेद्य रेडी. तर आपली भेंडी व्यवस्थित फ्राय झाली, त्याच्यात टाकूया मसाला, लाल तिखट आणि हळद. तर हे बघा, आपली भेंडी रेडी झालेली. चला आता बाप्पाचं ताट तयार करूया.